वीज महावितरण कंपनीचा सावळा गोंधळ, बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. पुरावे देऊन सुद्धा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई का होत नाही असा सवाल जनतेनं केलाय. पेण प्रांत अधिकारी कार्यालय येथे बैठक लावण्यात आली होती. यामध्ये महावितरण कंपनीचे अधिकारी धनंजय बिक्कुड आणि सर्व अधिकारी उपस्थित होते. प्रांत अधिकारी, तहसीलदार, आमदार साहेब, नगरपालिकेचे सीओ तसेच इतर कार्यकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातत्यानं लाईट जात आहे, काय खेळ खंडोबा चाललाय असा खडतर सवाल जनतेकडून अधिकाऱ्यांना विचारण्यात आलाय. कारखानदार, व्यापारी उपस्थित होते. वारंवार लाईट जात आहे, तीन तीन दिवस लाईटचं काम होत नाही. संपूर्ण पेण तालुक्यामध्ये लाईटचा लपंडाव चालू आहे. वाड्या खेड्यांमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. यावर चर्चा करण्यासाठी बैठक लावण्यात आली होती.
ही नाही आहे, वायरमन फार कमी आहे. त्याच्यानंतर तुमचे जे डेप्युटी इंजिनियर काय रजेवर आहे, दुसरा कोणी चार्ज घेत नाही, पण त्यांना माहिती किती असेल ते माहिती नाही. त्याच्यानंतर जेई आहे, ते जेई कुठे असतात, काय असतात, ते पण काम किती करतात ते मला माहिती नाही. त्याच्यानंतर तुमच्याकडं वायरमनची भयंकर तुटवडा आहे. तर वायरमनसाठी तुम्ही टेम्पररी ताबडतोब त्यांना घ्यायचे असेल, निदान तात्पुरती तुम्हाला काय कोर्टाची हे असेल, अमुक असेल, पण वायरमन आज पाहिजे. करोडो रुपये गोळा करताय तुम्ही, लाईट देताय, म्हणजेच काय त्यांच्याकडून काय त्यांना हे नाही करत, मेहरबानी करत नाही. तुम्ही लाईट देताय, ही पैसे देऊ देताय आणि लाईट घेताय. म्हणजे प्रत्येक माणूस हा लाईट घेताना तुम्हाला पैसे मोजतोय आणि पैसे मोजून सुद्धा लाईट काय बरोबर नाही आहे. आज मला आपल्याला सांगायचं आहे की शहरात गणपतीचे कारखाने, हमरापूर भागात गणपतीचे कारखाने, शिर्की भागात गणपतीचे कारखाने, वडखल भागात गणपतीचे कारखाने, पूर्व भागात गणपतीचे कारखाने आणि ह्या गणपती कारखाने आज नाही म्हणताना ऑल ओव्हर इंडिया जातातच आणि फॉरेनवर पण जातात. मग आता या संपूर्ण ह्या पावसाळ्यात हीटर जरी द्यायचा असेल, क मूर्ती जरी तापवायची असेल तरीसुद्धा त्याला लाईटशिवाय तरुणोपाय नाही. आणि लाईट हा यक्ष प्रश्न झालेला आहे. आणि याच्या बाबतीत मंत्रालयात लक्षवेधीला प्रश्न विचारला, संबंधित मंत्र्यांनी उत्तर दिलं, पण ते कोकणातल्या आम्हा आम्हाला कोणालाही मान्य झालेलं नाही. म्हणून त्यावेळेला सगळ्या आमदारांनी सांगितलं की स्पेशली आमच्या कोकणासाठी तुम्ही मिटिंग घेणार का? तर त्यावेळेला तुम्ही होतात मला वाटते. तर त्यावेळेला हाऊसमध्ये तिथे मंत्र्यांच्या समवेत ती मिटिंग झाली आणि मिटिंग होऊन त्या ठिकाणी तो बरीच चर्चा झाली त्याच्यावर. त्या चर्चेत आज जवळजवळ बऱ्याच ठिकाणी ट्रान्सफॉर्मर होणार पाहिजे. आणि मी त्यांना सांगितलं, तुम्ही ऐकलं असाल की आमच्या खारेपाट भागात या ठिकाणी जे तुमचे पोल गेलेले आहेत हे जवळजवळ सडलेत आणि तुमच्या ज्या वायरिंग गेल्या त्या माणूस डोक्याला माणसाच्या डोक्याला लागतील त्या वायरिंग गेल्या, ही काही कामं तुमची आहेत ती काय? तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं ह्या सगळ्या आम्ही याच्यामध्ये कुठल्या स्कीममध्ये मला आता नीट आठवत नाही, त्या स्कीममध्ये घेऊ, पण ह्या स्कीम तरी कधी आज वर्षानुवर्ष हे सगळं चाललंय.
उनका सप्लाई जाता था, उसके लिए वो काम पहले करके लिया गया इवनिंग में ट्यूसडे, फ्राइडे और सैटरडे.
मराठी में बोलो.
और उस वजह
असू दे, असू दे, असू दे.
क्योंकि एच टी लाइन उसके ऊपर ही थी और वो बंद करनी पड़ी थी.
ठीक है ठीक है, उनकी डबल सर्किट लाइन है मैडम, ओके.
आपको मालूम है, आप इतना काम एक साथ करती है तो उससे पहले आप नहीं कर सकती क्या ये काम?
नहीं सर, वो खाली अर्जेंटली लिया था करने के लिए क्योंकि यही बताया वो.
मितेश, ते खोटं सांगतात, थांबा, खोटं सांगतात. हा, सांगा आता तुमची बाजू. एक मिनिट मितेश, थांब, मितेश थांब.
करून ती कटिंग वेळेवर केलेली आहे आणि तिथे पोलच्या काय अडचणी होत्या, खास करून खारपाडामध्ये पोल पण बदललेले आहे. तर जवळजवळ आता पंच्याण्णव टक्के हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
काय शहरात लाईट त्यांची ट्रान्सफर करून टाका, दुसऱ्या दुसऱ्या भागात टाका, नाही तर दुसऱ्या तालुक्यात टाका.
तुम्ही जे आता बोलताय ना की त्यांची ट्रान्सफर करून टाका, त्यांना तेच पाहिजे. पनिशमेंट काहीतरी वेगळी टाका तुम्ही. ट्रान्सफर हे नाही, ट्रान्सफर हा त्याचा पर्याय नाही.
काय करायचं बोला.
ठेवा तिकडे कॅम्प लावा. असं जर कारभार असेल, आम्हाला नागोठणे फेडरवरून तर द्या किंवा पॉइंट फेडरवरून द्या, तर ती लाईट आमची सुरळीत राहील. तर आमच्याकडे लाईटच नसतं महिनाभर, फुकटचं बिल घेता हो तुम्ही.
आणि त्याच्या त्याच्यामुळं तिकडं जे व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर घालतात ते लोक आमच्या आमदारांची आणि खासदारांची बदनामी करत असतात. त्यामुळं ही तुमच्यामुळं एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळं हे आमच्या आमदारांना आणि खासदारांना बोललेले शब्द आम्हाला ऐकायला लागतात. हे काय सांगतात आता? हे सांगताय? बुरे, एक मिनिट. हे- अ, बुरे, तुम्ही काय सांगत होतात की आमच्याकडे स्टाफ कमी आहे परमनंट. मी सांगतो तुम्हाला, कोरोनाच्या काळामध्ये आमचे अठरा पोल पडले होते क्वालिटी विभागातले. आमच्या शिहू विभागाच्या सर्व तरुणांनी, जवळजवळ सत्तर ऐंशी तरुण होते, स्वतःनी मेहनत करून कंबरवर पाण्यात आणि चिखलात उभे राहून एका दिवसात अठरा पोल उभे केले. तुम्ही काय हो सांगताय आमच्याकडे स्टाफ कमी आहे? आमच्या गाववाल्याला सांगा ना, तुम्हाला पैसे खायला पाहिजे म्हणून हे धंदे करताय तुम्ही. काय तुम्ही सांगताय आम्हाला?
खांद्यावर घेऊन चालत चालत काय करायचं आम्ही अजून?
आम्ही लोकांचे शब्द ऐकायचे आणि तुमच्याकडे कनेक्शन मागायला एक माणूस आला तर त्याला सांगताय नाही प्रोसिजर करायला पाहिजे. ते मला सांगावं स्टाफ कमी आहे तर तुमचा स्टाफ, तुमचा जो स्टाफ आहे, तुमचा जो वायरमन आहे तो बिल मागायला बरोबर जातो हो.
नाही नाही, तुमचा कागद चुकीचा आहे, आमचा उद्रेक होईल. लाईटच नसतं आमच्याकडं.
तो बरोबर बिल मागायला पोहोचतोय. बिल नाही केलं तर दुसऱ्या दिवशी लाईन कट करतात, ते बरोबर तुमचा स्टाफ येतोय. आणि काम करायचं झालं तर स्टाफ कमी आहे सांगताय. तुम्हाला लाज नाही वाटत? आम्ही शब्द ऐकतोय म्हणून आम्ही हे शब्द बोलतोय. आमच्या आमदारांना खासदारांना वाटेल ते बोलतायत, आम्हाला पण वाटेल ते बोलतायत. तुम्हाला अक्कल पाहिजे.
लोक आम्हाला फोन करतात, तुमचा फोनच नाही लागत आहे, फोनच नाही तुमचं.
आमच्याकडं चोवीस तासात ना, आमच्या शिहू बेणसे विभागामध्ये चोवीस तासात ना तुमचा तुमचा साहेब ठेवा कोणतरी.
आम्हाला नागोठणा किंवा पॉइंट फेडरवरून लाईट द्यावा, मंजूर करा.
ताई आमच्याकडं आठ तास पण लाईट नसतो, आठ तास. आम्ही कसे दिवस काढतो आम्हाला माहिती आहे.
जो प्रश्न आहे हा निश्चितपणे महत्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की हे पेण म्हणजे गणपतीचं माहेरघर आहे. या माहेरघरात गणपतीवर्यंत फार परिस्थिती वेगळी असतो. इथे गणपतीचे कारखाने भरपूर आहेत. इथे गणपती घरोघरी मानला जातोय आणि घरोघरी प्रत्येकाला लाईटची ही महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं जेईना सर्वांना विनंती आहे, विनंती बोलतो मी की या गणपतीपर्यंत तुम्हाला ज्या ठीक ठाक ठीक करायचा आहे तेवढा तुम्ही करायला पाहिजे. उद्यापासून परवापासून कुठल्याही गावातली लाईट जाता कामा नये, कुठं कोणाची कंप्लेंट येता कामा नये. कंप्लेंट आली तर त्याच्यावर कारवाई इथे ईसींच्या समोर केली जाईल. तर ह्या ही तुम्ही गोष्ट अगदी कानात ऐकून घ्या. ही मीटिंग झाली म्हणजे तुम्ही सगळं सोडून गेलात. आता बोलले मगाशी की इथून बाहेर पडलो की सगळं संपतोय, तर तसं होता कामा नये. इथं या ठिकाणी आता आपण पगार घेतोय आणि पगार घेतो ते त्यांनी या त्या मिली मच्छिंदरनी सांगितलं की आपल्याला या पगाराचा पण उपयोग करायचा आहे आणि उद्याच्या त्या परमेश्वराला गणपती रायाला पण आपण या ठिकाणी आपल्या मेहनतीचा दाखला द्यायचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी या तालुक्यातल्या लाईटचा प्रश्न सगळा निकालात निघाला पाहिजे, ही जबाबदारी सर्व तुमच्यावर आहे. या ठिकाणी जर वायरमन कुठे कमी असतील तर इथले स्थानिक लोक तुम्ही घ्या, जे या ठिकाणी टेम्पररी घेता येतील आणि टेम्पररी घेऊन तुम्ही तसं काम करा. कुठे काय कमतरता असली यांना फोन करा, नाही झालं तर मला सांगा, मी त्याचा काहीतरी करून हे करून टाकू आपण.
उपसंपादक संजय गायकवाड.